पोबारा करणे वाक्प्रचार, त्याचा अर्थ तुम्हाला विचारलाय. पोबारा करणे म्हणजे काय? भीती वाटणे, वैधव्य येणे, पळून जाणे, नाश करणे. पोबारा करणे म्हणजे पळून जाणे. डिटेलमध्ये बघूया पोबारा करणे काय. आता या पद्धतीचे आणखी वाक्प्रचार कोणते आहेत? दम काढणे म्हणजे सुद्धा घाईघाईने पळून जाणे. बघा, पोबारा करणेला समानार्थी वाक्प्रचार. कुचकटपणाने काढता पाय करणे, अचानक जागा सोडून निघून जाणे. नाक कापून पळणे, लाज टाळण्यासाठी पळून जाणे, नाक कापून पळणे. आणि डोक्यावरून पळ काढणे, भिंत भिंती भीती किंवा संकटापासून दूर जाणे. काडीमोड करणे, संबंध तोडून अचानक निघून जाणे. बघा, दम काढणे, कुचकटपणाने काढता पाय करणे, नाक कापून पळणे, काडीमोड करणे, पोबारा करण्याशी संबंधित आणखी वाक्प्रचार या ठिकाणी आहेत. पुढे हा शब्द आलाय कसा? हा एक कृती संदर्भातला घटना दाखवणारा हे एक नाम आहे, हे तुम्हाला माहीत असावं. देशी शब्द आहे हा. काय आहे? देशी शब्द आहे पोबारा. पोबर किंवा पोबराने, पळणे या अर्थाने हा वापरला जातो. पलायन करणे त्यासाठी वापरला जातो. याचा अर्थ पळ काढणे, पळून जाणे, कोणापासून तरी दूर जाणे असा होतो. भीती, संकट, झटपट किंवा गुन्हा टाळण्यासाठी एखादा अचानक निसटतोय का, त्यासाठी पोबारा शब्द वापरला जातो. बघा, याचं सगळंच बघतोय आपण, सगळंच बघतोय. मग याच्या विरुद्धार्थ काय येईल? सामोरं जायचंय, पळून नाही जायचं, थांबायचंय, टिकून राहायचंय, सामना करायचा आहे. आणि हा पोबारा हा शब्द आहे ना, हे नाम आहे, नाम. तुम्हाला उद्या असं येतं की हा पोबारा हा शब्द काय आहे? नाम आहे. हे क्रियापद स्वरूप, पोबारा करणे असं याचं क्रियापद स्वरूप आहे. मुळात ते नाम आहे आणि कर्तरी प्रयोगामध्ये मुख्यत्वे याचा वापर होतो. कुठे? कर्तरी प्रयोगामध्ये, लक्षात ठेवा.